नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर गावाकडचा हा तिसरा व्लॉग आहे आणि त्या दिवशी रविवार होता. रविवारी मला चुलतीला भेटायचं होतं, तिला थोडं बरं नव्हतं आणि मला नारळसुद्धा द्यायचे होते, कारण रविवारी संध्याकाळीच मला वाडीला म्हणजे माझ्या सासरी रिटर्न जायचं होतं. हा आमच्या चुलतीचा गोटा आहे, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या म्हैशी गाई तुम्हाला दिसत असतील, कोंबड्या वगैरे. तर हे सगळं आमचा आप्पा सांभाळतो. आप्पा आमचा कट्टर शेतकरी. घराच्या बाजूलाच फणसाचं झाड आहे. फणस साईजनं छोटे असले तरी आतले गरे खूप गोड असतात. इथं शेंगा तोडायची कामं वगैरे चालू आहेत. मला तुम्हाला सांगितलेलंच आहे मी की आमच्याकडे भरपूर सारा भुईमुंग होतो म्हणून. तर इथं अननसाची लागवड केली केलेली आहे. परसबाग म्हणतो ना आपण, घराच्या बाजूला जे अंगण वगैरे राहतं त्याच्यामध्ये हे सगळं आहे. तर बघू शकता इथं आमच्याकडं मकासुद्धा खूप पिकतो. तर खळं म्हणतात, खळ्यावरती सगळ्यांच्या जवळजवळ मक्याची वाळवण आहेत. तर संध्याकाळी पावसाचं वातावरण दिसलं की सगळे लगबगीनं गोळा करायला येतात. तर हे सगळं शूट करेपर्यंत आमचा पिल्लू इथं झाडांना पाणी घालतोय. तर त्या ते पातेलं भरलेलं ते त्यानं सगळ्या झाडांना थोडं थोडं करून घातलेलं आहे. तर इथं बेलाचं झाड आहे. बेलाच्या झाडाला भरपूर फळं आलेली, भरपूर खाली खाली पडलीसुद्धा होती. तर मी वहिनीला सांगून आमच्या पाच सहा फळं काढून घेतली. एका फळाचा आम्ही ज्यूससुद्धा बनवला. तर गावाकडे जास्त बेलफळाचं एवढं महत्त्व माहीत नाही आहे कोणाला, आणि असलं जरी तरी काय ज्यूस बनवायला कोणाला वेळच नसतो, एवढं काम असतं गावाकडं. तर ही मी फळं काढून घेतलेली आहेत.
हाय कर की सगळ्यांना, असं कर नुसतं. हास की.
गावाकडची साधी माणसं, तिला म्हटलं व्हिडिओमध्ये ये, तर तिला वाटलं मी फोटो काढते म्हणून ती शांत बसलेली. आप्पाच्या आईला भेटून झाल्यानंतर आम्ही निघालो नारळ द्यायला खेडोबाच्या मंदिरामध्ये. मी, अनिकेत आणि पिल्लू गेलो होतो. अनिकेत म्हणजे तो अनिकेत काय खाणारवाला नव्हे, हा अनिकेत वेगळा आहे. तर अनिकेत माझ्या चुलत भावाचा मुलगा. हे माझ्या माहेरचं ग्रामदैवत आहे खेडोबा. इथं आम्हाला तीन नारळ द्यावे लागतात आणि घरच्या देवाला म्हणजे भावकीचा एक देवारा असतो त्याला एक नारळ द्यावं लागतं. असं आम्हाला चार नारळ द्यावे लागतात. काही लोकांचे नवस वगैरे असतात तर ते सुद्धा काहीतरी कोंबडा कोंबडी वगैरे देतात. तर आमचं काही नवस वगैरे नाही आहे, आम्ही फक्त चार नारळ देतो. खेडोबा, शिमराई आणि विठलाई असे तीन देवाला तीन नारळ इथं द्यावे लागतात. शिमराई आणि विठलाईचं सुद्धा ठाणं इथं आहे. ठाणं म्हणजे स्थापना इथं झालेली आहे त्यांची. त्यांची मंदिरं वेगळी आहेत, ती डोंगरात आहेत, एवढ्या लांब कोणी जाऊ शकत नाही, म्हणून मग जे नारळ आहेत ते इथंच द्यावे लागतात आणि एक नारळ घरात द्यावा लागतो. तर इथं आमचं पिल्लूचं मध्ये मध्ये चालू आहे. मी सगळ्या देवांना आधी गुलाल वगैरे लावून घेतला. नारळ कोण आणि का देतं याच्याबद्दल थोडंसं बोलूया. तर ज्या मुलीचं लग्न झालेलं आहे, जिला मूळ मूलबाळ झालेलं आहे, ती मुलगी नारळ द्यायला चालू करते. ज्याला मुलं झालेली नाहीत अशा मुली नारळ देत नाहीत, कारण आपल्या संसारावर देवाचं लक्ष राहावं, मुलाबाळांवर लक्ष राहावं म्हणून आपल्या माहेरच्या देवाला वर्षातून एकदा तरी नारळ द्यायचे. काही भागात तर कोंबडा द्यायचा म्हणजे कंपल्सरी प्रत्येक मुलीला कोंबडा द्यावाच लागतो. आमच्या भागामध्ये म्हणजे आमच्या गावामध्ये असं नाही आहे, ज्याचा नवस वगैरे असेल तेच फक्त कोंबडा वगैरे देतात, आम्ही फक्त नारळांवरती भागवतो. आता समजा माझे यावर्षी मला नारळ नाही देता आले आणि मला पुढच्या वर्षी नारळ द्यायचे आहेत, तर पुढच्या वर्षी मी पाच नारळ देणार, कारण चार माझे रेग्युलरचे आणि एक मागल्या वर्षी मी दिला नाही म्हणून त्याचा दंड म्हणून एक नारळ, असे मला पाच नारळ द्यावे लागतात. म्हणजे एक वर्ष जर गॅप झाला तर ते वर्ष दंडाचा नारळ द्यावा लागतो. तर अशी आमच्या गावाला परंपरा आहे. तुमच्याकडे पण अशा काही परंपरा आहेत का? म्हणजे तुम्ही पण सुद्धा वर्षाला माहेरी नारळ देता का, किंवा काही कोंबडा बकरं वगैरे असेल तर देता का? हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं मागंसुद्धा काही मूर्ती होत्या, त्या त्यालासुद्धा मी हळद कुंकू गुलाल वगैरे लावून घेतला, बाहेर तुळशीलासुद्धा लावलं. नंतर आत येऊन तेल वात वगैरे लावून घेतलं, अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेतलं. इथं बघू शकता तुम्ही, इथं दगडाची समई आहे आणि त्याच्यावरती पितळेची समई ठेवलेली आहे. तर सगळीकडे मी वाती घालून घेतलेल्या आहेत. सात तोटी आहेत त्याला, तर सातच सात वाती घातल्या आणि सातही वाती मी लावल्या. कडक ऊन असल्यामुळं इकडं मंदिराच्या भागाकडं कोणी नव्हतं. मंदिर गावातून थोडं बाहेर आहे आणि मी अनिकेत आणि पिल्लूच होतो. पिल्लूनं आमच्या दंगा घातला होता, त्याच्यामुळं मला वाईस कमी बंदच करावा लागला. मुंबई पुण्याला किंवा शहरी भागात राहणाऱ्या मुली ज्या असतात त्या जेव्हा मे महिन्याच्या सुट्टीला गावी येतात तेव्हा त्या प्लॅनिंग करूनच आलेल्या असतात की या मे महिन्यात नारळ द्यायचे, कारण मुलांच्या शाळा चालू झाल्या की परत गावाला येता येत नाही आणि आलं तरी मग काहीतरी आडवं येतं. म्हणजे काही मेन वार वारच असतात असे की त्या दिवशीच नारळ द्यायचे असतात किंवा काही काही महिन्यात नारळ चालतसुद्धा नाही असं असतं. त्याच्यामुळं मे महिन्याला मुली येतात आणि नारळ देतात. म्हणजे प्रत्येक माहेरवाशिणीनं नारळ हे द्यायचे. आता मी माझ्या माहेरी दिले तर माझी आई तिच्या माहेरी देणार, तिची आई तिच्या माहेरी देणार, असे नारळाची पद्धत आहे. म्हणजे माहेरी वर्षातून एकदा नारळ हे द्यायचेच असतात. तेल वात घातल्यानंतर इथं मी समई लावत आहे. मंदिरामध्ये येतानाच आपल्याला सगळं काही घेऊन यायला लागतं, म्हणजे माचीस, वात म्हणा, तेल म्हणा, नारळ म्हणा, हळदी कुंकू किंवा साखर असेल तर ते सगळं आपल्याला घेऊन यावं लागतं. तर इथं मी सगळ्या ज्या वाती आहेत त्या प्रज्वलित करीत आहे.
सगळं झाल्यानंतर अगरबत्तीसुद्धा आम्ही तिथं लावली आणि देवाला नमस्कार केला. माझ्यासोबत पिल्लूसुद्धा मस्त असा नमस्कार करतोय. त्याला खूप देवाची आवड वगैरे आहे. तो तर त्याला तर सगळं त्यालाच करायचं होतं, पण काही छोटा आहे तो अजून, त्याला एवढं काही सम समजणार नाही. तर आम्ही इथं नमस्कार करतोय बघा दोघंही. सगळं झाल्यानंतर अनिकेतनं नारळ वाढवून घेतले. तर तीन नारळ इथं मंदिरामध्ये वाढवायचे असतात, एक नारळ घरी वाढवायचा असतो. तर घरचा नारळ आम्ही तसाच बॅगेत ठेवला होता आणि हे तीन नारळ तो वाढवत आहे. तर अशा प्रकारे आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपल्याला आपल्या माहेरच्या देवाला दरवर्षी नारळ द्यायचे असतात. तर इथं आम्ही नारळ वगैरे देण्याचा सगळा कार्यक्रम आटपून घेतला. वाटेत येताना आम्हाला एक महादेवाचं मंदिर लागतं, तिथंसुद्धा मस्त असं जाऊन दर्शन घेतलं. महादेवाच्या मंदिरात मात्र नारळ दिला जात नाही, मुळात तिथं नारळ स्वीकारच होत नाही. नंतर आम्ही महादेवाचं दर्शन घेऊन आलो आमच्या गावातल्या मारुती मंदिरामध्ये. तिथं मारुती, विठ्ठल रुक्माई आणि ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं. हे आमच्या गावचं मारुती मंदिर आहे. इथं हरिनाम सप्ताह भरतो रामनवमी आणि कृष्ण जन्माष्टमीला. अखंड ज्ञानेश्वरीचं वाचन केलं जातं. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.